नारळी पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे संस्थानकालीन मोती तलावात सावंतवाडीकरांकडून नारळ अर्पण करण्यात आला. शेकडोंच्या उपस्थितीत हा नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाचं पूजन करण्यात आलं. पूजनानंतर मोती तलावात मानाचा नारळ अर्पण करण्यात आला. त्यापूर्वी सावंतवाडी पोलिसांकडून मानाच्या श्रीफळाची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक वाजत गाजत मोती तलाव काठावर आल्यानंतर सावंतवाडी संस्थानच्या आणि मानाच्या नारळाची पूजा करण्यात आली. राजेसाहेब खेमसावंत भोसले आणि पोलीस निरीक्षक चव्हाण यांच्या हस्ते पूजा आरती करण्यात आली. त्यानंतर सोन्याचा नारळ मोती तलावात अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थित सावंतवाडीकरांनी तलावात नारळ अर्पण केले. यावेळी मोती तलावाभोवती मोठी गर्दी पाहायला मिळाली. सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, दिलीप भालेकर, परीक्षित मांजरेकर, मोरेश्वर पोतनी, सुंदर गावडे, शैलेश मेस्त्री, काका मांजरेकर, कृष्णा राऊळ, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण गवस, सहाय्यक पोलीस निरीक्षक खंदरकर, पोलीस हवालदार महेश यादव, अमित राऊळ, पुंडलिक सावंत, पोलीस कॉन्स्टेबल कोरगावकर, महिला पोलीस हवालदार पवार, पोलीस हवालदार राऊत, राजा राणे, गवस, सचिन कुलकर्णी, भटजी सोमण आदींसह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.